टीम इंडियाचा कर्णधार होताच हार्दिक पांड्याला माज दाखवल्याची चर्चा, आता स्वतः शुभमन गिलने केली पोस्ट. I P L दोन हजार पंचवीसच्या एलिमिनेटर सामन्यात गुजरात टायटन्सचा कर्णधार शुभमन गिल आणि मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्या यांच्यात नाणेफेकी दरम्यानचा एक व्हिडिओ समोर आला आहे. तसेच शुभमन गिल बाद झाल्यानंतर हार्दिक पांड्याने केलेलं सेलिब्रेशनमुळे सध्या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्याची चर्चा आहे. गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यातील सामन्यात जेव्हा टॉस झाला तेव्हा मुंबई संघाने तो जिंकला आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि यावेळी तेव्हा हार्दिक पांड्याने त्याच्याशी हस्तांदोलन करण्यासाठी हात पुढे केला, मात्र गिलने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. त्यामधून हे दिसून येतंय की दोघांमध्ये सर्व काही ठीक नसल्याची चर्चा रंगली आहे. टीम इंडियाचा कर्णधार होताच हार्दिक पांड्याला माज दाखवल्याची चर्चा सुरू झाल्यानंतर स्वतः शुभमन गिलने सोशल मीडियावर एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये त्याने हार्दिक पांड्यासोबतचे फोटो टाकले आणि आणि म्हणाला, आमच्यात प्रेमाशिवाय दुसरं काहीच नाही. सोशल मीडियावर जे सुरू आहे त्यावर विश्वास ठेवू नका, असं शुभमन गिलने म्हटलेलं आहे. शुभमन गिलची ही पोस्ट ऑलवेज शुभ बेबी असं म्हणत हार्दिक पांड्याने देखील शेअर केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.